नमस्कार, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आता उन्हाळा चालू झालेला आहे आणि जेवणात आपल्याला काहीतरी चटपटीत असं घेण्याची इच्छा असते. बाजारात आता कैऱ्या सुद्धा आलेल्या आहेत. या कैरीचं आपण चटपटीत असं लोणचं बनवणार आहोत, जे की आपल्याला 15 ते 20 दिवस आरामात टिकलं जाईल आणि ते लोणचं आपण अगदी घरच्या मोजक्या साहित्यांपासून बनवणार आहोत. विकतचा मसाला नाही किंवा लाल तिखट रंगासाठी नाही, आपण काहीच इथं वापरलेलं नाही. खाल्ल्यानंतर तुम्हालाही वाटेल की आपण हे अगदी इतक्या मोजक्या साहित्यात बनवलेलं आहे. तर चला आता आपण उशीर न करता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
आता लोणचं करण्यासाठी मी इथं कैरी घेतलेली आहे. ही 1 किलो कैरी आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. धुतल्यानंतर ही आपल्याला कापडाने म्हणजे कोरडी करायची आहे आणि ज्यानंतर आपण ही कैरी कापून याच्या फोडी करणार आहोत त्या मात्र आपल्याला धुवायच्या नाहीत. तुम्ही याला ओला हात लावायचा नाही आणि हे थंड ठिकाणी ठेवायचं, त्यामुळे 15 ते 20 दिवस हे आरामात टिकलं जातं. आणि आता या लोणच्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. इथं मी मोहरी डाळ घेतलेली आहे 100 ग्राम, मीठ घेतलेलं आहे मी 90 ग्राम, 10 ग्राम मी धने घेतलेले आहेत आणि 10 ग्राम मी सोप घेतलेली आहे. हिंग मी 4 ग्रॅम घेतलेला आहे. त्यानंतर मी इथं जे आपले खडे मसाले आहेत ते दगडफूल घेतलेलं आहे 1, कलमीचे 3 ते 4 लहान तुकडे घेतलेले आहेत, 8 ते 10 काळी मिरी घेतलेली आहेत. तुम्हाला यातला कुठला आवडत नसल्यास तुम्ही स्किपही करू शकता. 5 ग्राम मेथीदाणा घेतलेला आहे आणि 10 ग्राम जिरं घेतलेलं आहे. इथं तेल मी 1 कप तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी अधिक करू शकता. तुम्हाला कमी आवडत असल्यास तुम्ही कमी टाकलं तरीही चालेल. आणि इथं लाल तिखट घेतलेलं आहे मी 2 चमचे, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा हळद घेतलेली आहे. तर आता आपण सर्वात आधी एका भांड्यात छान धने, सोप आणि जिरं खमंग असं भाजून घेऊया. भाजल्यानंतर आपल्याला त्याला थोडं जाडसर असं बारीक करून घ्यायचं आहे. आपण हे लोणचं करत असताना इथं कमीत कमी मसाल्यांचा वापर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. विकतचा कुठलाच मी इथं मसाला वापरलेला नाही. अगदी या घरच्या मसाल्यांपासूनही तुम्ही खूप चवदार असं लोणचं करू शकता आणि हे 15 ते 20 दिवस आरामात आपल्याला टिकणार आहे. आणि ताजं जेव्हा आपण लोणचं तयार करतो ते खाण्याची एक वेगळीच मजा असते. जेवणाची चव वाढवणारं असं हे लोणचं अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यांपासून मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही हे एकदा नक्की करून बघा. आता हा मसाला आपला खमंग असा भाजल्यानंतर आपण थंडा करून घेणार आहोत आणि नंतर मग तो मिक्सरला छान बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर आपण आपली पुढची कृती करणार आहोत. इथं मी हा प्लेटमध्ये काढून घेणार आहे थंड होण्यासाठी आणि थंड झाल्यानंतर तो मी मिक्सरमध्ये छान बारीक करून घेणार आहे. खडा मसाला जो आहे तो मी भाजून घेतलेला नाही, तो मी तसाच बारीक करून घेणार आहे. अशा पद्धतीनं आपल्याला हे बारीक करायचं आहे आणि जास्तही बारीक नाही करायचं आहे, असं थोडं जाडसरच आपल्याला हे ठेवायचं आहे. आता त्याच भांड्यामध्ये मी तेल टाकून घेणार आहे आणि आपल्याला तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत झाल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये हिंग घालायचा आहे. नंतर मेथीदाणा घालायचा. मेथीदाणाही छान आपला तेलामध्ये म्हणजे छान तडतडल्यानंतरच आपण त्यामध्ये मोहरीची डाळ घालणार आहोत, कारण मेथीदाण्याचाही फ्लेवर खूप छान येतो लोणच्याला, त्यासाठी तो आधी होऊ द्या छान तेलामध्ये. आणि त्यानंतर मोहरीची डाळ पण तेलामध्ये छान फुलल्या गेल्यानंतरच आपण त्यामध्ये मसाले घालणार आहोत. आणि मोहरी डाळ घातल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत आणि गॅस बंद केल्यानंतर आपण इतर आपले मसाले घालून घेऊया. अगदी 2 ते 3 मिनिटात आपली मोहरी डाळ छान फुलली जाणार आहे. आता गरम मसाला, त्यानंतर लाल तिखट आणि हळद हे सुद्धा मी मसाल्यामध्ये तेलात टाकून घेतलेलं आहे आणि हेही छान आपल्याला यात परतून घ्यायचं आहे. हळदीमुळेही लोणच्याला आपल्या छान रंग येणार आहे. आणि जो आपण तयार केलेला मसाला होता तो आपण या तेलामध्येच टाकून घेणार आहोत आणि तो सुद्धा आपण 2 ते 3 मिनिटं छान परतून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला तो सुद्धा यामध्ये परतून घ्यायचा आहे. अगदी आपण कमी मसाले पण एक खूपच छान चवदार असं हे लोणचं तयार होणार आहे. आता हे छान परतून घ्या आणि परतल्यानंतर आपण पुढची कृती करणार आहोत. आणि थोड्या वेळाने यातलं तेलसुद्धा वर येणार आहे. अशा पद्धतीनं हा मसाला आपला तयार झालेला आहे. आता आपली कैरी आहे ती कैरी कापून घेणार आहे मी. कैरी मोठी असल्यामुळे थोडी चाकूनी आपल्याला कापायला जड जाणार आहे, त्यासाठी मी अशा पद्धतीनं कैरीमधली जी आठोळी आहे ती कापल्या जाणार नाही चाकूमुळे. अशा पद्धतीनं आपल्याला ही कैरी कापायची आहे आणि त्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीनं तुम्हाला लहान वाटल्यास तुम्ही लहान किंवा मोठ्या ठेवू शकता तुमच्या अंदाजाप्रमाणे. मी अशा पद्धतीनं ह्या ठेवलेल्या आहेत. अशाच पद्धतीनं पूर्ण कैरी आपल्याला कापायची आहे. कैरी आता फोडी केल्यानंतर आपण इथं धुणार नाही आहोत त्या, कारण आपण आधीच कैरी धुतलेली आहे आणि कोरडी केलेली आहे. आता दोन्ही माझ्या कापून झालेल्या आहेत आणि त्यामध्ये मी मीठसुद्धा टाकलेलं आहे. अशा पद्धतीने हे मीठ ह्यामध्ये टाकायचं आहे. ती क्लिप तुम्हाला दाखवायची राहून गेलेली आहे मीठ टाकल्यानंतर. आणि हा मसाला पूर्ण गार करून घ्यायचा आहे आपल्याला.
गरम मसाला आपल्याला लोणच्यामध्ये टाकायचा नाही. आता मिठामुळे आपल्या ज्या कैरीच्या फोडी होत्या बघा त्याला किती छान पाणी सुटलेलं आहे. हे पूर्ण पाणी आंबट असं पाणी तयार झालेलं आहे यामध्ये आणि हा मसालासुद्धा आता गार झालेला आहे आणि यातलंसुद्धा नंतर तेल वर येणार आहे. आणि इथं साखर हा एक महत्त्वाचा पदार्थ आहे यामध्ये टाकायचा, तर हा आपण यामध्ये सोबतच मसाल्यासोबत कैरीमध्ये टाकणार आहोत. यामुळे आपल्या कैरीला आंबट गोड अशी चव येणार आहे लोणच्याला आणि विशेष म्हणजे लोणच्याचा जो रंग आहे तो तसाचा तसाच राहणार आहे. त्यासाठी गुळाऐवजी साखर जरूर घाला लोणच्यामध्ये आणि पूर्ण हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं पूर्ण हा मसाला यावर पसरवून घ्यायचा आहे. आरामात हे 15 ते 20 दिवस आपल्याला आरामात जातं, हे लोणचं खराब होत नाही. आणि हे जसजसं आणखी यात मसाला छान मुरल्या जाणार आहे तसतशी त्याची चव आणखीनही वाढणार आहे. आता हे थंड झाल्यानंतर मी 4 ते 5 तास असंच याला राहू देणार आहे आणि नंतर मी एका काचेच्या भरणीमध्ये त्याला भरून ठेवणार आहे. आपल्याला हे असंच 4 ते 5 तास ठेवायचं आहे, घाई करायची नाही.
तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा.
अशा पद्धतीनं माझी ही लोणच्याची रेसिपी तयार झालेली आहे.
व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा.
पुन्हा आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटूया.
व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तोपर्यंत धन्यवाद.
पुन्हा अशाच आणखी एका नवीन रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.